अदानी अंबानीच्या इशाऱ्यावर चालणारे मोदी सरकार गेल्या 17 दिवसापासून शेतकऱ्याला न्याय देत नसल्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वामध्ये टावर तोडा आंदोलन हाती घेतलेला आहे. हा कार्यक्रम जोपर्यंत अदानी अंबानीची जे भागीदारी आहे मोदी शहासोबत, ती भागीदारी या महाराष्ट्रामध्ये आम्ही कदापि खपून घेणार नाही. जोपर्यंत दिल्लीतील शेतकऱ्यांना केंद्र सरकार न्याय देणार नाही, कृषी विधेयक जे आहे शेतकऱ्याच्या विरुद्ध ते रद्द होणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सुरूच राहणार. आज जरी आम्हाला या ठिकाणी पोलिसांनी अटक केलेली आहे, परंतु यानंतर आज या बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे आंदोलन झालं, परंतु उद्यापासून या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना हे आंदोलन अधिक तीव्रतेने करणार आहे, हा सरकारला आमचा इशारा आहे. शेतकरी विरोधी काळे कायदे रद्द, शेतकरी विरोधी काळे कायदे रद्द, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शेतकरी एकजुटीचा, अरे दिल्लीतील शेतकऱ्यांना न्याय दिल्लीतील
मिळालाच पाहिजे. मोदी सरकारचा, हुकुमशाही सरकारचा, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, काळे कायदे रद्द, मनुवादी सरकारचा.
दादागिरी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय दिल्लीतील शेतकऱ्यांना न्याय काळे कायदे रद्द काळे कायदे रद्द.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालेच पाहिजे.